दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पुणे अपघातानंतर नाशिकमध्ये देखील आता police ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. पुण्यातील अपघातानंतर मद्यसेवन, मद्य खरेदी विक्री व मद्यसेवन परवाना याबाबत अनेक कायदेशीर प्रश्न उपस्थित झाले. त्यातही काही हॉटेल चालकांकडून नियमांचे उल्लंघन होत असल्याची बाबही समोर आली आहे. त्यामुळे आता Nashik police देखील ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने पाथर्डी फाटा येथील गारवा व गंगापूर रोड येथील फ्लाइंग मॉक या हॉटेलवर कारवाई केली आहे. त्याचबरोबर the caves या हॉटेलमध्ये एका 18 वर्षीय युवकास मद्य विक्री केले जात असल्याचे उघडकीस आल्याने या ठिकाणीही राज्य उत्पादन शुल्काने कारवाई केली आहे. दरम्यान नियमबाह्य पद्धतीने काही हॉटेल चालक मद्य विक्री करत असल्याचे समोर आल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाने नाशिकमध्ये आता हा कारवाईचा बडगा सुरू केलाय. त्यामुळे आता नियमबाह्य पद्धतीने हॉटेल चालवणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.